सर्व रसिकांना नमस्कार. काही शेर आणि त्यानंतर गझल पेश करतो. किती टाळतो तरी जीवाची रोजच होते फरफट आहे. किती टाळतो तरी जीवाची रोजच होते फरफट आहे. तुझ्या वाचुनी आयुष्यावर दुष्काळाचे सावट आहे. किती टाळतो तरी जीवाची रोजच होते फरफट आहे. तुझ्या वाचुनी आयुष्यावर दुष्काळाचे सावट आहे. वेड तिचे लागल्यावरी बेचैनी कायमची ठरलेली. वेड तिचे लागल्यावरी बेचैनी कायमची ठरलेली. गझल नकोशा आयुष्याची हवी हवीशी घुसमट आहे. वेड तिचे लागल्यावरी बेचैनी कायमची ठरलेली. गझल नकोशा आयुष्याची हवी हवीशी घुसमट आहे. आणि एक शेर की तीर ना खंजीर ना तलवार भाल्याने, तीर ना खंजीर ना तलवार भाल्याने, काढला काटा तुझा एका गुलाबाने. तीर ना खंजीर ना तलवार भाल्याने, काढला काटा तुझा एका गुलाबाने. आणि गझलेचे काही शेर. हे तुझ्याच सोबत नाही प्रत्येक ठिकाणी होते. हे तुझ्याच सोबत नाही प्रत्येक ठिकाणी होते. भरपूर भरोसा तेथे नक्की गद्दारी होते. हे तुझ्याच सोबत नाही प्रत्येक ठिकाणी होते. भरपूर भरोसा तेथे नक्की गद्दारी होते. भरपूर भरोसा तेथे नक्की गद्दारी होते. आणि शेर पहा की रोखले कितीदा तरीही जाळ्यात गुलाबी फसले. रोखले कितीदा तरीही जाळ्यात गुलाबी फसले. माणूस शहाणा मी पण काळीज अडाणी होते. रोखले कितीदा तरीही जाळ्यात गुलाबी फसले. माणूस शहाणा मी पण काळीज अडाणी होते. आणि हा योगायोगानं मी लिहिलेला शेर आहे की निव्वळ योगायोग आहे. इथं ऐकवण्याचा मला संधी मिळाली की कारभार चोख व्यवस्थित राज्याचा होता कारण, कारभार चोख व्यवस्थित राज्याचा होता कारण बेफिकीर त्या राजाचे डोळस दरबारी होते. <laughs> कारभार चोख कारभार चोख व्यवस्थित राज्याचा होता कारण बेफिकीर त्या राजाचे डोळस दरबारी होते. अमृत प्राशूनही मृत्यू झालाच शेवटी माझा.
अमृत प्राशूनही मृत्यू झालाच शेवटी माझा, माझ्या वाट्याचे अमृत बहुतेक विषारी होते. अमृत अमृत प्राशूनही मृत्यू अमृत प्राशूनही मृत्यू झालाच शेवटी माझा, माझ्या वाट्याचे अमृत बहुतेक विषारी होते. माझ्या वाट्याचे अमृत बहुतेक विषारी होते. अस्वस्थ लोकशाहीला आश्वस्त करूया, कारण अस्वस्थ लोकशाहीला आश्वस्त करूया, कारण सत्ता मुजोर झाली की जनता अनवाणी होते. सत्ता मुजोर झाली की जनता अनवाणी होते. झुंजार करारी सच्चे शिवराय समजल्यावरती, झुंजार करारी सच्चे शिवराय समजल्यावरती सामान्य माणसाची ही तलवार भवानी होते. झुंजार करारी सच्चे शिवराय समजल्यावरती सामान्य माणसाची ही तलवार भवानी होते. शेवटचा शेर आहे की माझ्याशी भिडण्याआधी माझ्याशी भिडण्याआधी कर युद्ध स्वतःशी, कारण माझ्याशी भिडण्याआधी कर युद्ध स्वतःशी, कारण साध्या हाकेची सुद्धा माझ्या ललकारी होते. माझ्याशी भिडण्याआधी कर युद्ध स्वतःशी, कारण साध्या हाकेची सुद्धा माझ्या ललकारी होते. भरपूर भरोसा तेथे नक्की गद्दारी होते. भरपूर भरोसा तेथे नक्की गद्दारी होते. खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.